हा सुंदर असं कोकणातलं गाव आहे. माझं गाव दाखवतो गाईज, गाव बघून घ्या माझं. फुल भारी एकदम गाव आहे. हे माझं घर, हे पण आमचंच घर आणि अजून एक आमचं बाजूचं घर. असे आमचे तीन घर आहेत. आता आलो आहे गावात. गाईज, हाय भाई लोक, कसं आहे तुम्ही? सो आता इकडे गावाला आहे. गाव बघून घ्या माझं एकदम भारी आहे बघा. आहे का असं क्लायमेट बघा फक्त गावचं. खरी मजा आहे ना तर गावाला आहे. यायचं ना तर गावाला आहे, बाकी कुठे जाऊ नका. खरं स्वर्ग बघायचं ना तर गावाला यायचं, समजलं? गावाला याल तर असा स्वर्ग भेटेल बघायला. आहे का नाही स्वर्ग? का बोलता, एकदम स्वर्ग कसा आहे. उगाच नाही बोलत स्वर्गापेक्षा सुंदर आमचं कोकण. हा बघ, हा माणूस आहे, तो आता काडू गोळा करतोय खेकड्यांसाठी, खास काडू गोळा करतोय. ए सचिन दा,
आई गेला तिथं.
मस्त की आता आम्ही निघालोय खेकड्याला, खेकडे पकडायला. तो खेकडे कसे पकडतात, टाकळा कसा काढतात तुम्हाला दाखवतो आता, समजलं? टाकळा कसा काढतात ते तुम्हाला दाखवतो. हे माझे काका, हे अशी सीनरी आहे माझ्या गावातून. कशी दिसते सीनरी, भारी ना फुल. हे बघा, फुल की टाका जमा करत आहेत आता काका लोक. हे बघा, हे माझे काका, हा दादा, हे काका टाका गोळा करतायत. निघालो खेकड्याला. मला ट्रॅप कसं लावतो ते दाखवतो. असं ट्रॅपसाठी बनवलंय हे, असं ट्रॅप बनवलं एकदम भारी एकदम. बघा की आपण ट्रॅप बनवतो काकाने.